नमस्कार शेतकरी मित्र. तर शेतकरी मित्र, या वर्षीच्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या खरीप हंगामातील जी पिके झालेली आहेत, सोयाबीन, उडीद, मूग या सर्व पिकांच्या हमी भावाच्या खरेदीकरिता जी नोंदणी आहे मित्रांनो, ती आजपासूनच म्हणजे दिनांक तीस ऑक्टोबर रोज गुरुवारपासूनच सुरुवात होय होत आहे मित्रांनो. आणि आजची नोंदणी सुरू होणार आहे. सुरू झाल्याच्या नंतर पंधरा नोव्हेंबरपासून खरेदीला प्रत्यक्ष सुरुवात सुद्धा होणार आहे मित्रांनो. याची माहिती पणन मंत्री जयकुमार रावल यांच्या मार्फत मिळालेली आहे मित्रांनो. या संदर्भात जी महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती आणि या संदर्भात मागच्या वर्षीचा आणि या वर्षीचा खरेदीमधला जी तफावत किंवा जो काय फरक आहे, काय अपडेट आहे, त्या संदर्भात माहिती घेणार आहे मित्रांनो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. मित्रांनो, हे जे आपण सांगितली पिकं सोयाबीन, उडीद, मूग या पिकांच्या खरेदीकरिता राज्यभरामध्ये राज्य शासनामार्फत तयारी झालेली आहे मित्रांनो. म्हणजे बारदाण्याची सुद्धा कमतरता भासणार नाही, बारदाण्याच्या कमतरतेबाबत शेतकऱ्यांना अडचण येणार नाही, याकरिता या अगोदरच पावले उचलल्या गेलेली आहेत मित्रांनो. पणन महामंडळाद्वारे बारदाना खरेदीची प्रक्रिया सुद्धा झालेली आहे मित्रांनो. सोबतच महाराष्ट्रामध्ये सोयाबीनचे जे क्षेत्र आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि त्याच्यामुळे सुद्धा आपल्या सोयाबीनची मागणी, महाराष्ट्र राज्यामधल्या सोयाबीनची जी मागणी आहे मित्रांनो, ती जागतिक बाजारपेठेमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे मित्रांनो. आणि ही जास्त मागणी असल्यामुळे आपल्या राज्यात भावांतर योजनेची आवश्यकता न आवश्यकता नसल्याचं बोलल्या गेलेलं आहे मित्रांनो. याचा अर्थ सध्या तरी भावांतर योजनेची आपण कुठलीही अपेक्षा ठेवू शकत नाहीये, कारण संपूर्ण खरेदी केल्या जाईल करू असा शब्द राज्य शासनाद्वारे सोबतच केंद्राद्वारे सुद्धा या अगोदर दोन दिवस अगोदर आपण जो व्हिडिओ बनवला होता त्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण माहिती दिलेली होती मित्रांनो. त्यामुळे आपल्याला भावांतर योजनेची वाट न पाहता हमी भावाची नोंदणी करायची आहे आणि हमी भावाची नोंदणी करून माल सुद्धा वेळोवेळी द्यायचा आहे. त्या संदर्भात पुढे मोबाईल ॲप नोंदणी कधी न्यायचा या सर्व गोष्टी आपण पाहतच आहे मित्रांनो. सोबतच आपण या अगोदर व्हिडिओमध्ये पाहिलंच होतं मित्रांनो, कारण केंद्राकडून साडे अठरा लाख टन खरेदीची मान्यता मिळालेली मित्रांनो, त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे. वेळ प्रसंगी राहिलेल्या सोयाबीनची खरेदीला पण मंजुरी मिळू शकेल असं बोललं जात आहे केंद्रामार्फत. तर आता महत्वाचा विषय म्हणजे काय, यावर्षी कारण याच्या अगोदर ओल्याच्या सोयाबीनचा जो ओलावा आहे यामध्ये आपल्याला जवळपास तीन टक्क्याची सूट मिळाली होती, बारा टक्के जवळपास पंधरा टक्क्यापर्यंत ते चालत होतं मागच्या वेळेस, पण यावरून तशी काही शिथिलता मिळालेली नाहीये मित्रांनो. त्या कारण काय होते की त्यामुळे माल खराब होतो, माल ओला माल खराब झाल्याची होण्याची भीती असते. त्याकरिता ही जी अट आहे ही अट आता देण्यात नाही आलेली, ही शिथिल करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता यावर्षी म्हणजे मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये डबलने म्हणजे जवळपास एक हजार खरेदी केंद्रे कार्यरत करणार असल्याचं सुद्धा राहुल कुमार यांच्या मार्फत सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो. सोबतच सर्व खरेदी प्रक्रिया ही ऑनलाईन व पारदर्शक पद्धतीने राबवण्यात येणार आहे हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. तसेच महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ, विदर्भ सहकारी पणन महासंघ आणि राज्य कृषी पणन मंडळ यांच्याद्वारे शेतकरी उत्पादक संस्था ज्या आहेत या सुद्धा यामध्ये सहभागी होऊ शकणार आहेत. सोबतच शेतकऱ्यांकरिता ॲप व पोर्टल सुरू केलेलं आहे मित्रांनो, ज्यामध्ये नोंदणी करतेवेळी तारीख व वेळ निवडता येणार आहे. का ही सुविधा याच्याकरिता दिलेली आहे जेणेकरून गर्दी टाळता येईल, गर्दी टाळण्याकरिता ही उपलब्धता उपयोगी पडेल आणि नोंदणी केली त्यावेळेतच आपला माल आणावा असं सुद्धा आवाहन करण्यात आलेलं आहे राहुल कुमार मंत्री यांच्या मार्फतच मित्रांनो. आणि त्या व्यतिरिक्त मित्र मित्र हमी भावापेक्षा कमी दराने जर कुठे खरेदी होऊ नये किंवा त्यामध्ये चुकीचे होऊ नये जेणेकरून हमी भावाने खरेदी न करता कमी भावाने खरेदी करायची आणि ती त्या केंद्रावर विकल्या जाऊ नये असे जे काही प्रकार घडतात जे प्रकार घडू नये याकरिता जिल्हा आणि तालुका स्तरावर दक्षता पथक व तक्रार निवारण कक्ष स्थापन केलेले आहेत मित्रांनो. ज्या पथकांमध्ये जवळपास तुमचे जिल्हाधिकारी, उपनिबंधक, कृषी अधिकारी आणि पोलीस प्रशासन यांचा समावेश असणार आहे मित्रांनो. आणि तालुका स्तरावर सुद्धा तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती काम करणार आहे मित्रांनो. सोबतच वेळ प्रसंगी खरेदीला जर उशीर होत आहे असे लक्षात आले किंवा असे वाटले केंद्र सरकारला तर वेळ प्रसंगी स्वतः राज्य सरकारसाठी सांगत आहे मी, स्वतः राज्य सरकार खरेदी करेल हे सुद्धा बोलत असताना मंत्री राहुल कुमार यांच्याकडून सांगण्यात आले आहे मित्रांनो. तर मित्र, आपण यावर्षी ज्या शेतकऱ्यांकडे सोयाबीन आहे, जे काय त्यांना घडलेलं असेल तर त्यांना ती कशी द्यायची, काय लक्षता दक्षता ठेवायची, काय लक्ष ठेवायचंय, अपडेट राहायचं, याकरिता ही सोयाबीन हमी भावाने खरेदी नोंदणी या संदर्भातली आपण माहिती होती महत्वाची, ती आपण सर्वांसोबत शेअर करत आहोत मित्रांनो. आणि जे काही शेतकरी मित्र असतील ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नाही पोहोचला त्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा, ही माहिती माहिती पोहोचावी मित्रांनो. याकरिता आपण हा व्हिडिओ सुद्धा सर्व शेतकरी बांधवांपर्यंत, शेतकरी पुत्रांपर्यंत शेअर करावा. सोबतच अशीच माहिती वेळोवेळी तुमच्यापर्यंत मला पोहोचवता येईल याकरिता माझ्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करून पेजला सुद्धा फॉलो करा, बेल आयकॉनचे बटन दाबून लाईक करा. धन्यवाद मित्र.